मित्रांनो, टाकरखेडा संभू येथील एका शेतामध्ये तीन वर्षापूर्वी घटस्थापनेच्या दिवशी सुमारे चारशे वर्ष पुरातन असलेल्या आसरामाय, जाणामाय व इनामाय तीन देवींच्या मूर्त्या सापडल्या होत्या. त्यामुळे येथे या देवींच्या मूर्त्यांना बघण्यासाठी शेकडो भक्तांची गर्दी जमली होती. अशातच या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर दरवर्षी येथे नवरात्र महोत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून येथे भक्तांची गर्दी पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, टाकरखेडा संभू येथे मरीमाय, मातामाय, तारामाय, देवगाय, सिरमाय, भिवसनबुवा या देवींची मंदिरे आहेत. तर नजीकच्या एका शेतामध्ये आसरामाय, जाणामाय, इनामाय या देवींच्या सुमारे चारशे वर्षापासून मूर्त्या पडल्या होत्या. सदर बाब एका महिलेच्या स्वप्नातून आल्याने या पाच देवींची सेवा करणाऱ्या दशरथ सोनाजी इंगोले, जुनाबाई दशरथ इंगोले यांनी तत्काळ सदर शेतातून या तीन मूर्त्यांचा शोध घेतला. त्यामुळे या मूर्त्या त्यांना तीन वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार एकवीस मध्ये घटस्थापनेच्या दिवशी या शेतात आढळून आल्या आहेत. या मूर्त्यांची त्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या तीन मूर्त्या आढळून आल्याने गावकऱ्यांची या देवीला पाहण्यासाठी एकच गर्दी जमली आहे. यापूर्वी येथे पाच मूर्त्या होत्या. आता तीन मूर्त्यांची भर पडल्याने या परिसरात देवींच्या आठ मूर्त्यांचे पूजा अर्चना मोठ्या जोरात सुरू आहे. तीन वर्षापूर्वी येथे नवरात्री उत्सवाला सुरुवात करण्यात आली होती. यावर्षी देखील मोठ्या थाटात हा उत्सव साजरा केला जात असताना येथे भक्तांची गर्दी पाहावयास मिळत आहे. सध्या येथे दशरथ सोनाजी इंगोले, जुनाबाई दशरथ इंगोले हे दोघे पती पत्नी मंदिराची पूर्णपणे देखरेख करतात. गेल्या कित्येक वर्षापासून हे दोघे जण देवीची अविरत सेवा करीत आहे. तर विशाल तिरमारे हे या मंदिराच्या कार्यवाहक म्हणून सध्या कामकाज पाहत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.